देवपूर पोलीस स्टेशन व एलसीबी सह पोलीस निरीक्षक धनंजय पाटलांकडून अवघ्या अर्ध्या तासात मोबाईल दोन चोर जेरबंद. याबाबत वृत्त असे की पत्ता विचारण्याच्या बहाण्याने तरुणाचा मोबाईल हिसकावून धूमस्टाईल पसार झालेल्या दोघा सराईत गुन्हेगारांना अवघ्या अर्ध्या तासात ताब्यात घेत मुद्देमालासह जेरबंद करण्यात आले असून देवपूर पोलीस स्टेशन गस्ती पथकासह एलसीबी पथकाने लक्षवेधी कामगिरी केली आहे. रामनगर कुठे आहे असे विचारण्याच्या बहाण्याने मोटरसायकलवरून दोघांनी अरुण चौधरी राहणार गायत्रीनगर देवरे हॉस्पिटल समोर धुळे याच्या खिशातून दहा हजार रुपयाचे किमतीचे मोबाईल हँडसेट हिसकावून पलायन केले. कानोसरी रसवंती जवळ पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजेची ही जबरी चोरी झाली. घटनेनंतर अरुण चौधरी या तरुणाला कानोसरी रसवंती समोरून देवपूर पोलीस ठाण्याच्या गस्ती पथकाचे वाहन जाताना दिसले. त्याने त्वरित हात देऊन पोलिसांची गाडी थांबवली आणि सांगितले, थोड्या वेळापूर्वी एक काळ्या रंगाची मोटरसायकलवरून आलेले दोन तरुणांनी त्याला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबवून खिशातून रेडमी कंपनीचा दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल हिसकावून पळून गेले. पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी तात्काळ सूत्रे हलवीत एलसीबी शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पाटील यांना माहिती दिली आणि तांत्रिक माहिती घेतली. तसेच एलसीबीची टीम देखील साक्री रोड परिसरात गस्तीवर होती, त्यांना देखील आरोपीचे वर्णन आणि तांत्रिक माहिती देण्यात आली. देवपूर पोलीस स्टेशन डीबी पथकाचे हेड कॉन्स्टेबल पंकज चव्हाण व पोलीस कॉन्स्टेबल सौरभ कुटे यांना माहिती पाठवून दोन्ही पथकांनी सापळा रचला. तसेच अक्षय सुरेश चव्हाण वय पंचवीस राहणार दैठणकर नगर वाडीभोकर रोड धुळे, दीपक मारुती धनले राहणार इंदिरानगर गोंदूर रोड देवपूर धुळे या दोघांना पांझरा नदी किनारी पकडण्यात आले. फिर्यादी नातलग व पोलीस निरीक्षक धनंजय पाटील त्या ठिकाणी पोहोचले व फिर्यादीने मोबाईल चोरणाऱ्या दोघांना सक्षम ओळखले आणि त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे चोरलेला मोबाईल व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल एम एच अठरा सी सी दहा एकतीस जप्त करण्यात आले असून आरोपींकडे आणखी एक मोबाईल सापडल्याने तो देखील जप्त करण्यात आला असून दोघांविरुद्ध देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ताब्यात घेतलेल्या दोन्ही आरोपींकडून रिपीट संशयित आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिली. तर सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, पोसई Indwe, head constable Pankaj Chavan, head constable Baisane, head constable Saurabh Kute, एलसीबीचे police उपनिरीक्षक Sanjay Patil, head constable M S Surse, police constable Sanjay repeat police constable Jagdish Suryavanshi अशांनी सदरची कारवाई केली.
नमस्कार. दिनांक सव्वीस तीन चोवीस रोजी साधारण रात्री बारा वाजून वीस मिनिटांनी मी पोस्ट हद्दीत पेट्रोलिंग करत असताना फिर्यादी अरुण चौधरी मला येऊन भेटले. त्यांनी सांगितले की थोड्या वेळापूर्वीच दोन मुलांनी त्यांचा पत्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबवून त्यांच्या खिशातून एक रेडमी कंपनीचा मोबाईल हिसकून मोटर काळ्या रंगाच्या मोटरसायकल पळून गेले. त्या माहितीच्या आधारे आम्ही तात्काळ सूत्र हरवली. एल सी बीचे एस I Sanjay Patil यांच्या संपर्क केला, त्यांच्याकडून तांत्रिक माहिती मागवली या मोबाईलच्या बाबतीतली. त्यांनी ती त्वरित दिली, आम्हाला दिली. त्याचबरोबर एल सी बीच्या पथकाला जे साक्री रोडला गस्त करत होते त्यांना देखील ही माहिती पुरवली. दोघंही पथकांनी संयुक्तपणे कारवाई करत ताबडतोब सा सापळा रचला आणि सापळा रचून यातील गुन्हेगारांना ताब्यात घेतले. त्याचबरोबर फिर्यादीला घेऊन मी तिथे पोहोचलो. मी गेल्यानंतर फिर्यादीने समक्षच आरोपींना यात ओळखलेले आहे, त्याचा मोबाईलही ओळखलेला आहे आणि यातील दोघंही आरोपी हे स सराईत गुन्हेगार आहेत. यापूर्वी त्यांच्याकडे त्यांच्यावर या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि या बाबतीत गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला आहे. तपास ए पी I Patil करत आहेत आणि या बाबतीत आम्हाला माननीय S P sir Nivare sir, additional S P Kale sir आणि S D P O S P Reddy sir यांचं या बाबतीत मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि त्वरित कारवाई करून देवपूर पोलीस स्टेशन आणि एल सी बीच्या टीमने हा गुन्हा शोध लावलेला आहे.